परळीकरांचा विश्वासाचा चेहरा महायुतीकडून सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी नगराध्यक्षपदाच्या रिंगणात. परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीने राष्ट्रवादी भाजप, शिवसेना, रिपाई आणि मित्रपक्ष नवा दृष्टिकोन अंगीकारत उच्चशिक्षित, सुसंस्कृत आणि सर्वमान्य अशा महिलेला नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली. सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी यांच्या रूपाने परळीकरांसमोर विश्वासाचा आणि विकासाभिमुख नेतृत्वाचा आश्वासक चेहरा उभा केला आहे. वैद्यनाथ नगरी म्हणून ओळख असलेल्या परळीचे ऐतिहासिक महत्त्व, धार्मिक वारसा, शहरीकरणाचे वेगाने बदलते स्वरूप लक्षात घेता सक्षम, समन्वयक आणि दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वाची गरज व्यक्त केली जात होती. त्यातच महिलांसाठी आरक्षित झालेल्या नगराध्यक्षपदासाठी महायुतीने पद्मश्रीताईंवर विश्वास व्यक्त केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी भूतकाळात विकासात्मक कारभाराची भक्कम छाप उमटवलेली आहे. त्यांच्या कार्यशैलीतून जनसेवा, प्रामाणिकपणा आणि परळीच्या प्रगतीचा ध्यास नेहमीच जाणवला आहे. त्याच परंपरेत विकासाचे अधिष्ठान पुढे नेत परळीकरांच्या अपेक्षांचा मान राखण्याचा संकल्प पद्मश्रीताईंनी केला होता. चौफेर आणि सर्वंकष विकासाचा घेऊन वसा, वैद्यनाथाच्या परळीचा जपूया वारसा, या ब्रीदवाक्यासह त्या परळीकरांसमोर आशीर्वाद मागत आहेत. शहरातील सुरू असलेले आणि आगामी महत्त्वाकांक्षी प्रकल्प वेळेत पूर्ण करून परळीला नवी उंची मिळवून देण्याचे उद्दिष्ट त्यांनी स्पष्ट केलं आहे. अतुल्य महाराष्ट्र. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बातमीला शेअर करा.